आजपर्यंत तुम्ही जमिनीमधील खरेदी विक्रीचे हजारो कोटींचे घोटाळे पाहिले असतील, मात्र मुलुंडमध्ये एक असा धक्कादायक प्रकार घडलेला आहे जे ऐकून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसणार आहे. आणि हा प्रताप केलाय शिंदेच्या शिवसेनेच्या उपविभाग प्रमुखानं. नक्की हे प्रकरण काय आहे, कशा प्रकारे हा घोटाळा झालेला आहे आणि चक्क फुटपाथाची विक्री कशी करण्यात आली आणि हे प्रकरण कोर्टापर्यंत कसं पोहोचलं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी रणजित इंगळे आणि तुम्ही पाहताय लोकमत. तर झालं असं की मुलुंडमध्ये एक फुटपाथवरती एक पाणीपुरीवाला पाणी विकत होता. त्याला शिंदेच्या शिवसेनेच्या उपविभाग प्रमुख, त्याचं नाव आहे अविनाश बागुल, त्यांनी असं सांगितलं की तुला जर या ठिकाणी व्यवसाय करायचा आहे, धंदा लावायचा आहे, तर तुला हा फुटपाथ विकत घ्यावा लागेल. त्यासाठी त्यांनी जवळपास 5 लाखांचा व्यवहार करून तो फुटपाथ त्याला विकला आणि त्याची जवळपास कागदोपत्र देखील आहे, त्याचा करार देखील करण्यात आला त्यावेळी. आणि या बदल्यात त्याने ज्यांनी हा फुटपाथ विकत घेतला त्याचं नाव संतोष गुप्ता आहे, त्या गुप्तांनी त्याला 50,000 रुपये कॅश देऊन त्याच्यानंतर इतर जी 2.5 लाखाची अमाऊंट आहे ती अमाऊंट त्याला RTGS करण्यात आली. आणि हे सर्व झाल्यानंतर काही दिवस कालांतराने गेले आणि जी जागा ज्या फुटपाथाचा व्यवहार झाला होता त्या फुटपाथावरती त्याला वापरायला न देता दुसऱ्या व्यक्ती त्या ठिकाणी व्यवसाय लावत होता. याबद्दल त्यांनी विचारणा केली असता त्याला उडवाउडवीची उत्तर मिळाली आणि त्यानंतर त्या पठ्ठ्यानं डायरेक्ट पोलीस स्टेशन गाठलं आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यास सुरुवात केली आणि हे प्रकरण पोहोचलं थेट कोर्टामध्ये. याबद्दल हा जो समोरचा आरोपी जो आहे, म्हणजे जो उपविभाग प्रमुख आहे, त्याला याबद्दल विचारणा करण्यात आली असता त्याचं असं म्हणणं आहे की हा आमचा व्यवहार होता, त्याच्याकडून मी उसने पैसे घेतले होते, मी त्याला उसने पैसे परत देण्यासाठी हा व्यवहार केला. आता एवढंच नाही, ज्यावेळी हा संतोष गुप्ता पाणीपुरीवाला फुटपाथ विकत घेणारा त्याने जो व्यवहार केला होता, ज्यावेळी त्याने पैशाची विचारणा केली असता त्याला जो उपविभाग प्रमुख बागुल आहे, शिंदेच्या शिवसेनेचा उपविभाग प्रमुख बागुल आहे, त्यांनी त्याला चेक दिला बँकेचा आणि त्यानंतर तो चेक 2 वेळा बाउन्स झाला. त्यामुळे त्याचा राग अनावर होताच त्यानं थेट कोर्ट घातलं आणि तशा प्रकारचा अनेक आता कागदोपत्र देखील समोर येतात, करारनामा असेल तो देखील आता समोर येतोय. त्यामुळे आता घोटाळा करण्यासाठी हजारो कोटीच्या जमिनीचा घोटाळा आपण पाहत असतो, मात्र आता चक्क मुंबईमध्ये मुलुंडमध्ये फुटपाथाचा आता घोटाळा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच फुटपाथाची विक्री 5 लाखामध्ये होते की काय अशी चर्चा आता निर्माण होताना पाहायला मिळते. नक्की याबद्दल ज्यांनी जो कोर्टात गेलेला जो संतोष गुप्ता आहे त्याचं म्हणणं काय आहे, त्यांनी काय आरोप केलेले आहेत, त्यांनी काय पुरावे सादर केले पाहणार आहोत. नक्की संतोष गुप्ता हा काय म्हणतोय पहा.
मैं फुटपाथ पे धंधा करता हूँ और मैं अविनाश बाबुल करके एक शिंदे साहब के गट में नेता है, उनका मैं स्टॉल चलता है एमजी रोड पे डोसे का। उनसे बातचीत हुई थी, बोलते हैं स्टॉल का धंधा मैं बेच रहा हूँ, मुझे इतना चाहिए। तो हम लोग का बात हुआ 5 लाख में। फिर हम लोग ने बात हुआ तो मैंने 50,000 कैश दिया था, 2.5 लाख RTGS उनके अकाउंट में ट्रांसफ़र किया था। वो क्या बोले, मैं जनवरी 15 तारीख को 2023 में धंधा दूंगा।
वो करते करते आज इतना दिन हुआ, ना पैसा दिए ना धंधा दिए। इससे मैं पूरा तंग आ गया। लास्ट में हार मान के मैं पुलिस स्टेशन गया, वहाँ उन्होंने आके चेक दिया, वो भी चेक 6 महीने का था पुराना। बोले इतना टाइम का मैं पैसा दे दूंगा। चेक डालने के बाद टाइम पूरा होने के बाद आजकल आजकल करते 10 से 15 दिन उसमें भी खींच लिया उन्होंने। वो चेक भी बाउंस गया, ना चेक पास हुआ ना कुछ। उसके बाद ना कुछ बातचीत नहीं, कुछ नहीं।
कुछ एफआईआर वगैरह की क्या आपने?
हमने पुलिस स्टेशन में एप्लीकेशन दिया था, पुलिस स्टेशन पे एप्लीकेशन पे उन्होंने बुलाया था पुलिस चौकी में। उससे बाद बात हुआ तो उन्होंने चेक ला के दिया। चेक ला के वो 2 दिन के बाद दिया। बोले मैं इतने टाइम पर चचा मेरे पास पैसा नहीं है अभी, भाई मैं पैसा दे दूंगा। फिर वो देने के बाद फिर चेक दो डेट पे चेक था, 10 दिन का गैप था, एक 1.5 लाख का दोनों चेक था। तो ना दोनों चेक दोनों 10 दिन के आगे पीछे डाला गया, 10 दिन का गैप था दोनों में। डेट के बाद 10 दिन ज़्यादा लिए, ना चेक पास हुआ ना कुछ नहीं हुआ। तब से हम लोग परेशान है, किधर भी जाए कुछ नहीं हो रहा है। सामने वाला धंधा कर रहा है, उसको भाड़ा आ रहा है। मैं तो बैंक का ब्याज गोल्ड लोन लेके पैसा दिया था, वो भी माँ का गोल्ड लेके गिरवी रख के। मैं सोचा 10 दिन में धंधा मिल जाए तो मैं पैसा मेरा रोलिंग चालू हो जाएगा, इसके वजह से मैंने पैसा दिया था। वो 15,000 रुपये भाड़ा लेते, 15 से 17,000 के लमसम में भाड़ा लेते उनसे। मैं बोला 17-15 हज़ार देने के लिए इससे अच्छा मैं कैश दे दूँ, वो तो मेरा कम हो जाएगा लोड।
अभी क्या बोल रहे हैं?
अभी वो कुछ ना फोन करता है ना कुछ। फोन करने पे एक दिन पुलिस स्टेशन में मैं आके फ़ोन लगाया था, पुलिस वाले के सामने उसने फ़ोन नहीं उठाया चेक बाउंस होने के बाद।
आप पुलिस स्टेशन में बोला गया था कि ये फुटपाथ की जगह का व्यवहार हुआ।
हाँ सर, जाके बात हुआ, सर को बोले, सर ने बोला कोर्ट चेक बाउंस का केस है, उसमें कोर्ट से ऑर्डर लेके आना पड़ेगा, तब उसके आगे कार्रवाई होगी।
त्यामुळे अविनाश बागुल यांनी जरी हे आरोप फेटाळले असले तरी देखील जो काही करारनामा आहे, जे काही त्याचे आरोप आहेत, जे प्रकरण कोर्टामध्ये पोहोचलेलं आहे, त्यामुळे आता मुलुंडमध्ये फुटपाथ देखील विक्रीस काढलाय की काय अशी देखील आता प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. त्यामुळे आता याच्यावरती कशा प्रकारे कारवाई होईल किंवा कोर्ट याबाबत काय निर्णय देईल आता हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, Lokmat, Mumbai.